उपजिल्हा रुग्णालयामध्ये कुठले पेशंट आहे आणि किती आता ओपीडी किती होती?
साधारणतः मागच्या काही दिवसामध्ये वातावरणामध्ये अचानक बदल झाले उदाहरणार्थ पाऊस, गरमी, थंडी, तर या सर्वांमुळे आमच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये पेशंटची संख्या अतिशय वाढली असून जवळपास पाचशे ते चारशे ते पाचशेपर्यंत आता रुग्णसंख्या होत आहे. या रुग्णांमध्ये प्रामुख्याने सर्दी, खोकला व श्वासासंबंधित आजार यांची लक्षणीय प्रमाणामध्ये आहे. तरी आता आता फक्त वातावरण बघता आणि तसेच समारंभ, लग्न समारंभ वगैरेंचं संख्या बघता म्हणजे सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आवश्यकता असेल तरच बाहेर फिरावे, तसेच वातावरणापासून संरक्षणासाठी योग्य ती काळजी घ्यावी, सकस अन्न खावे, बाहेरचे अन्न वगैरे खाऊ नये, थंड पदार्थाचे सेवन वगैरे करू नये. विशेष करून जे बाल आहे, लहान मुलं आहेत त्यांची विशेष करून काळजी घ्यावी, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे रोग होणार नाही.
सर, सध्या येथे वातावरणाचे परिणाम सर्वात जास्त लहान बालकांना होत असेल.
कारण बालकांची रोगप्रतिकारशक्ती ही मोठ्यांपेक्षा कमी असल्यामुळे बालकांवर सर्वात जास्त प्रमाणामध्ये याचा आजार दिसून येतो, ते वारंवार आजारी पडतात. तरी बालकांना विशेष करून अगोदर सांगितल्याप्रमाणे काळजी घ्यावी, त्यांना आहार द्यावा, वातावरणापासून संरक्षण करावे की जेणेकरून ते आजारी पडणार नाही.